घटना दुरुस्तीमध्ये त्यांनी बरेच बदल केलेले आहेत. त्यातला जो एक महत्त्वाचा बदल आहे तो असा आहे की आत्ता अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष अशा दोन तिथे पदं आहेत आणि अध्यक्ष हा नामवंत साहित्यिक असावा किंवा मोठी व्यक्ती असावी समाजातली प्रतिष्ठित, आणि कार्याध्यक्ष हा अपकमिंग किंवा वरती येणारा साहित्यिक असावा ज्यांनी दैनंदिन काम पाहावं.
दैनंदिन काम करतात.
अध्यक्षांनी सेरिमोनियल हेड म्हणून हीच पद्धत पुण्यातल्या सर्व शिक्षण संस्थांमध्ये, सर्व जुन्या संस्थांमध्ये आहे. ही पद्धत डावलून त्यांनी अध्यक्षपद हे काढून टाकलं, कार्याध्यक्षपद हे काढून टाकले नवीन घटना दुरुस्तीमध्ये. आणि सभासदत्वाच्या जे पैसे भरायचे आहेत, सभासदत्वाचे जी शुल्क भरायचे त्याच्यामध्ये प्रचंड वाढ केले. सामान्य सभासदासाठी सुद्धा 5000 अशा प्रकारचं शुल्क केलंय, ज्याला माझा विरोध होता पण तो नोंदवला गेलेला नाही.
आत्ता किती आहे?
500 रुपये, 500 रुपये,
आत्ता 500 रुपये ते 5000 केलं डायरेक्ट.
बरं, मला वाटतं 1000 रुपये असावी, ती 5000 केली असेल.
तीन प्रकारची सभासदत्व आत्ता आहेत. मला आता सगळे डिटेल्स नाहीत त्याचे माझ्याकडे, परंतु त्या तीनपैकी दोन करून एकाची जे सर्व लोकांना उपलब्ध आहे त्याची शुल्क त्यांनी 5000 केले.
500.
ओके.